सर्व चराचर सगळीकडे विठ्ठल भरलाय. विटेवरच्या पांडुरंगाला बघण्याकरती गेलो काय आणि नाही गेलो काय, हे तत्वज्ञान यांना कळतं. समाधानाने रुक्मिणी आईसाहेब पांडुरंग निघून गेले पंढरपुरामध्ये. आणि आता बायकोला तत्वज्ञान सांगितलं, तिचं समाधान झालं की मी पंढरपूरला का जात नाही. पण एवढ्यात सावतोबांची जी 8 वर्षाची मुलगी होती ना, नांगिता, नागू नाव तिचं, धावत आली आणि आपल्या वडिलांना अशी मिठी मारली, मागून खांद्यावरती बसलेले होते, अशी छान गळ्याभोवती मिठी मारली. आणि बाबा, अहो माझ्या त्या शेजारच्या मळ्यातल्या सगळ्या मैत्रिणी आहेत की नाही, यमी बनी ठकी सगळ्या, त्या येणाऱ्या एकादशीला पंढरपूरला जाणार आहे तो. बाबा आपण पण जाऊया का पंढरपूरला, चला ना बाबा. हे 8 वर्षाची पोर हट्ट करतीये बरं का, आपण पंढरपूरला जाऊया. आताचे हट्ट न सांगण्यासारखे. पंढरपूरला जाऊया म्हणून हट्ट करणारी 8 वर्षाची नांगिता आता बायकोला तर जे तत्वज्ञान सांगितलं ते या लेकराला कसं कळणार? अधिकार तैसा करू उपदेश, बैल विठ्ठल शेत विठ्ठल सर्व चराचर, हे सगळं तिला कसं कळणार? मग तिला तिच्या भाषेमध्ये सावतोबा आता तिच्या प्रश्नाचं उत्तर देतायत. अगं नागू, आपण पंढरपूरला जात नाही कारण हा मळा आहे की नाही, हा मळा पांडुरंगाचा आहे, त्यांनी आपल्याला सांभाळायला दिलाय, आपण कुळ म्हणून काम करतो. किती जणांना कळालं हो हे सगळं पांडुरंगाचं आहे, हे सगळं दत्तप्रभूंचं आहे? किती जणांना कळालं? आपण माझं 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 करतो की नाही? खरं सांगा, मला कधी कधी खरंच असं वाटतं की प्रत्येक दिवशीचं कीर्तन सुद्धा परमेश्वराचा प्रसाद आहे. बघा ना, एखाद्या दिवशी तब्येतीत बिघाड झाला, 3-3 तास कीर्तन करणारी मी एका दिवशी जर नाही बोलता आलं तर असं वाटतं अरे भगवंता तुझा प्रसाद आहे म्हणून कीर्तन करू शकते, तुझा प्रसाद आहे म्हणून आपण वाजवू शकतो, गाऊ शकतो, बसू शकतो. काही बिघाड झाला, कुठल्याही क्षणी काही बिघाडला झाला की हो त्याचं नव्हतं व्हायला वेळ लागतो का? किती जणांना वाटतं या सगळ्याची मालकी परमेश्वराची आहे, हा मळा भगवंतांचा आहे. आपण असे उभे राहतो बांधावर आणि पाहुण्यांना सांगतो ते झाड दिसतंय का, तो डोंगर तिथपर्यंत सगळं या पठ्ठ्याचं माझं. ती धरणी माता हसते आपल्यावरती, म्हणते याचा पणजोबा सुद्धा हेच म्हणायचा, याचा आजा सुद्धा हेच म्हणायचा, हे माझं, हे माझं, ही जमीन माझी. आणि हा सुद्धा हेच माझं म्हणतोय ना, शेवटी सगळं इथं सोडून जायचंय, हे पांडुरंगाचं आहे. सावतोबा आपल्या 8 वर्षाच्या मुलीला मार्गदर्शन करतायत, तत्वज्ञान सांगतायत, बाळा आपण कुळ म्हणून काम करतो. पण ती हुशार होती, चुणचुणीत होती नागू. ती म्हणली बाबा आपण इथं काम करतो कुळ म्हणून, मग येत नाही कधी मालक खंडणी वसूल करायला, वाटा मागायला? आलं पाहिजे की नाही? अगं नाही येत, कारण आपण त्याला त्याच्या वाट्याचं पोच करतो. तरी सुद्धा बाबा यायला काय हरकत आहे एखाद दिवशी? बाबा पांडुरंग येईल का हो? मळ्याचा मालक येईल का आपल्या मळ्यात?
सावतोबा पटकन बोलून गेले, येईल. तू बोलावलंस, तू त्याला हाक मारली तर तुझ्याकरता तो येईल. संतांच्या मुखातनं शब्द गेला, वाणी खोटी नाही ठरणार. श्रोते हो, आता जबाबदारी भगवंताला घ्यावी लागेल. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धरावया आले दीन जना. संतांच्या मुखातला शब्द आहे ना, आता जबाबदारी भगवंताची. बाबा भगवंत येईल का? सावतोबा म्हणतात येणार नागू भगवंत. संवाद संपला आणि नागूनी करावं काय, काहीतरी निरोप देऊया म्हणली पांडुरंगाकडे. म्हणून चुनचुनीत पोरगी उठली, पाट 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 भाजी खोडली, पेंड्या बनवल्या आणि परकराच्या ओच्यात, परकर पोलक घालायच्या पोरी पूर्वीच्या, ते परकराच्या ओच्यात ते भाजी घेतली आणि जिथून त्या रस्त्यावरून दिंड्या चालल्या होत्या ना, त्या दिंडीच्या समोर येऊन उभी राहिली. समोरून एक दिंडी येताना दिसली. मनात विचार करते, ही भाजी पांडुरंगाला पोच करते आणि भाजी बरोबर निरोप देते, मळ्याचा मालक आहेस ना, मळ्यात येऊन जा. इतकं सोपं छान भक्तीचं रूपक. आणि ही त्या दिंडीच्या समोर येऊन उभी राहिली. आता दिंडीमध्ये असणारे, मी म्हटलं ना की ते माळा गळ्यात असल्या म्हणजे सगळंच असलं असं नाही ना. माळेला मणी 108 असतात, काहींकडे तेवढ्या खोड्या असतात, त्यामुळे ते जरा उलट्या काळजाची होती सगळी मंडळी. दिंडीतली आली आणि ती पोरगी अशी समोर दिसली, 8 वर्षाची नागो. ती त्यांना सामोरी आली. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, त्यांचं चालू आहे बरं का, जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी. ही अशी आडवी आली आणि दिंडी मालकांचं डोकं फिरलं. म्हणाले, कोण आहेस तू? मी नागू, सावतोबांची मुलगी आहे. माझी एवढी भाजी पांडुरंगाला द्याल का हो? मळ्याचा मालक आहे आमच्या, एवढी भाजी त्याला पोच कराल? ते दिंडी प्रमुख दिंडी मालक म्हणले, कार्टे हो बाजूला, बाप तर कधी जात नाही पंढरपूरला, आणि तुझी ही भाजी न्यायला आम्हाला काही तुझा गडी समजलीस, चल बाजूला हो. म्हणून ढकलून दिलो, धक्का मारला, भाजी खाली पडली, तुडवत निघून गेले. सावतोबा म्हणतात, लेकरामध्ये देव दिसला नाही, विटेवर कसा दिसेल? निघून गेले. रडायला लागली, सगळी भाजी खराब झाली, पायदळी तुडवली. पुन्हा आली, सावतोबांना मिठी मारली, बाबा बाबा पांडुरंगाला भाजी पोहोचेल का हो? कोण देईल? दुसरी भाजी गोळा केली आणि संकल्प केला, बाबा जोपर्यंत पांडुरंग म्हणजे मळ्याचा मालक मळ्यात येत नाही तोपर्यंत मी अन्न पाण्याचा घोट घेणार नाही, अन्नाचा कण नाही, पाण्याचा घोट घेणार नाही. 8व्या वर्षाची मुलगी संकल्प.